माझी मुलाखत साळवे सरांची. आपण जगदंबा विद्यालयात आलेलो आहे. पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कबड्डीच्या स्पर्धा आहेत.
देशाचे नेते पद्म पद्मविभूषित सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा बारा डिसेंबर हा वाढदिवस असतो आणि ह्या वा वाढदिवसानिमित्त आज देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी विविध क्षेत्रात या महाराष्ट्रासाठी योगदान दिलेले आहे. त्यात मग शैक्षणिक असो, कृषी असो, अष्टपैलू असं व्यक्तिमत्व पवार साहेब आहेत. त्यांना देशातल्या विविध विषयाची या ठिकाणी माहिती आहे, त्यांचा विविध विषयावर त्या ठिकाणी अभ्यास आहे आणि निश्चित निश्चितपणानं देशात आज देश जो उभा आहे त्यात खारीचा वाटा आदरणीय पवार साहेबांचा मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक क्षेत्रात आज साहेब काम करत आहेत. या वयात तरुणांना लाजवेन अशा पद्धतीचं साहेबांचं काम आहे आणि आज या ठिकाणी जगदंबा विद्यालय येथे कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. तसं पाहिलं तर साहेब या ठिकाणी खेळाच्या बाबतीत पण खेळाच्या बाबतीत पण त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा अभ्यास असेल, मग ती कुस्ती असो, त्या ठिकाणी कबड्डी असो, विविध खेळाचं त्यांचं नेहमीच त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. आज त्याच पद्धतीने जगदंबा विद्यालय येथे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कबड्डी खेळ आयोजित केलेला आहे. मी प्रथमतः या शाळेचे मुख्याध्यापक असतील, त्याचा सर्व स्टाफ असेल, त्या ठिकाणी शारीरिक शिक्षणचे जे शिक्षक असतील, सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार मानतो आणि सर्व खेळाडूंचं या ठिकाणी विशेषतः कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तसेच साहेबांच्या या वाढदिवसानिमित्त मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की साहेबांना जास्तीत जास्त या ठिकाणी आयुष्य मिळो आणि देशाची सेवा करण्याची संधी उपलब्ध हो, अशा पद्धतीचे राशीनचे एक नागरिक म्हणून राशीनच्या जनतेच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सांग बोलते.
आज श्री जगदंबा विद्यालय राशीन या ठिकाणी देशाचे नेते त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य राजे भोसले, त्याचप्रमाणे मोडळे साहेब, माजी सरपंच रामकिशन साळवे, जितेंद्र शेटे, अंकुश दादासाहेब परदेशी, मतीन शेख साहेब, मुकुंद आढाव, त्याचप्रमाणे जितेंद्र शेटे असतील, बोडळे साहेब असतील, माऊली सायकर असतील आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये आज लहान गट आणि मोठा गट अशा दोन गटामध्ये कबड्डीच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि या लहान मोठ्या गटासाठी आपल्या राशींचे मतीन शेख साहेब यांच्या वतीनं प्रथम क्रमांकाचं दोन हजार रुपयाचं बक्षीस, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एक हजार रुपयाचं स्वप्नपूर्ती युवा मंचाच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे लहान गटासाठी विद्यालयामध्ये दादासाहेब परदेशी यांच्या वतीनं दोन हजार रुपयाचं बक्षीस आणि काकासाहेब काळे यांच्या वतीनं द्वितीय क्रमांकाचं एक हजार रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. या सर्व बक्षीसदात्यांचं मी सर्वप्रथम आभार मानतो, अभिनंदन करतो आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांच्या वतीनं सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि राशीन ग्रामस्थ यांच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
निवडणुकीच्या पिरियडला आपण
त्यांनी आपल्या देशाचे नेते पद्मविभूषण रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली चार दिवस झाले आपल्या विद्यालयामध्ये कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केले होतं. या स्पर्धेमध्ये जवळजवळ अठरा संघ या ठिकाणी सहभागी झाले होते. लहान गट आणि मोठा गट. लहान गटामध्ये आपले राशींचे मतीनभाई शेख यांच्याकडून प्रथम पारितोषिक, तर बंडू काका काळे उपसरपंच सोनाळवाडी यांच्या तर्फे उपविजेता संघाला पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मोठा संघ, त्या मोठ्या संघात युवक नेते दादासाहेब परदेशी यांच्या हस्ते प्रथम पारितोषिक, तर उपविजेता संघाला स्वप्नपूर्ती युवा प्रतिष्ठानच्या वतीने उपविजेता संघाला या ठिकाणी पारितोषिक देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आपले स्थानिक कुल कमिटीचे सदस्य विकासजी मोडळे साहेब यांनी प्रत्येक सहभागी खेळाडूंना हे सन्मान चिन्ह या ठिकाणी त्यांच्या मार्फत देण्यात येणार आहे. या सर्व मान्यवरांचं विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक असं स्वागत करतो आणि आभार मानतो. या कार्यक्रमाला आपल्या स्थानिक कुल कमिटीचे सदस्य विकासजी मोडळे साहेब, त्याचप्रमाणे रामकिशनजी साळवे, त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयाचे लोकप्रिय मुख्याध्यापक राजेंद्र साळवे सर, त्याचप्रमाणे लोकप्रिय पर्यवेक्षक सोनवणे साहेब, त्याचप्रमाणे आपले खेळाचे शिक्षक जंजिरे साहेब, त्याचप्रमाणे जाधव सर, सानप सर, शिवा संघटनेचे जितेंद्र शेटे, त्याचप्रमाणे चेतन शेटे परदेशी, त्याचप्रमाणे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक नेते कर्जत तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय ज्ञानेश्वर सायकर, त्याचप्रमाणे आपले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मुकुंदजी आढाव, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अंकुशजी साळवे, या सर्व मान्यवरांचं मी शब्द शाब्दिक सुमनाने विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे अमर साळवे, संदीप पानसर यांचं देखील मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो. आता थोड्याच वेळात आपण बक्षीस वितरण करूयात.
समोर लक्ष द्यावे. पण आज आपल्या या शाळेमध्ये माननीय रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण चार दिवसापासून ज्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे त्याची आज आपल्याकडे सांगता होत आहे. सर्वात प्रथम विद्यालयाच्या वतीने सर्व मान्यवरांचं हार्दिक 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 असं स्वागत करू. आणि पहा, कुठलाही पारितोषिक द्यायचं म्हणजे आपण विजेता आणि उपविजेता, बरोबर आहे, कुणीतरी जिंकणार आहे कुणीतरी हारणार आहे, पण आपले दोन्ही लहान आणि मोठ्या गटातील सामने खूप रोमांचक झालेले आहेत. त्यामुळं माननीय मान्यवरांना मी विनंती करतो की सर्वात प्रथम लहान गटातील जो उपविजेता संघ आहे त्यांचं या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात येईल. तर उपविजेता संघ उभा राहील या ठिकाणी, यायचं रांगेत उभं राहायचं उपविजेता संघाने. लवकर युवा प्रतिष्ठानतर्फे
अंकुश साळवे, मुकुंद आढाव,
अंकुश साळवे, मुकुंद आढाव यांच्या मार्फत, अमर साळवे यांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला बक्षीस वितरण करायचं आहे.
अमर साळवे.
तरी
ट्रॉफी फक्त कॅप्टन कडे देते,
फक्त एक ट्रॉफी कॅप्टन कडे द्या, दोन चार जण पुढे रे या इथं, अजून एक जण या, या ट्रॉफीला हात लावा.
बाकीचे
तर या ठिकाणी बक्षीस वितरण चालू आहे. क्लाउड क्लॅप
सात्विक हा उपविजेता संघ होता. आता विजेता संघ लहान गटात ठरला आहे सातवी ब. सातवी ब चे कोण संघ सर्वांनी पुढे यायचे. आपलं बक्षीस सातवी ब लहान गटामध्ये सातवी ब या ठिकाणी विजेता ठरलेला आहे आणि त्यांना पारितोषिक मतीनभाई शेख यांच्याकडून त्यांना देण्यात येत आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक सोनन सर यांना विनंती की आपण बक्षीस वितरण करावे. हा नाही नाही एकदा ही झालं ना, वाटून झालं ना मग सगळं.
विन करा की विन.
दोन बोट करा रे.
आधी पहिला लहान गटाला लहान गटाला अं, लहान गटाला
संघ मोठा गट नवी.
यानंतर मोठ्या मोठ्या गटामध्ये नववी क आणि आठवी क यांच्यामध्ये सामना झाला. त्याच्यामध्ये आठवी क या संघाने सतरा गुणांनी विजय मिळवला आणि उपविजेत्या संघाला बंडू काका काळे यांच्यातर्फे बक्षीस मिळालं एक हजार रुपयाचं. चला उपविजेता संघ, चला नववी क.
नवी चला या पुढे बाकीचे
गजानन काळे. गजानन काळे, बर बर. अभिनंदन सगळ्यांचं.
चला बस.
हा, कोणता सचिन?
ट्रॉफी ठेवते.
बर, जा. हा हा, सचिन बर बर बर.
यानंतर मोठ्या गटामध्ये विजेता संघ आठवी क, कर्णधार पुढे या, चला.
त्यांना बक्षीस वितरण मुगळे साहेब, सरपंच आणि चेतन परदेशी.
यांना प्रथम पारितोषिक विद्या विद्यालयाचे स्कूल कमिटी सदस्य मुरले साहेब, रामकिशन साळवे आणि चेतन परदेशी यांच्या हस्ते करण्यात येते. एक ट्रॉफी आहे साहेब, एक ट्रॉफी घ्या.
हे इकडे या तुम्ही असं मागे.
इकडे.
नाही, ते एक राहू दे ना.